Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या एम बी बी एस व B D S CAP round थ्रीसाठी registration सुरू आहेत. आज रजिस्ट्रेशनची शेवटची तारीख आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एम बी बी एस तसेच B D S CAP round थ्रीचे registration आज रात्री बारा वाजेपर्यंत वाढवण्यात आलेले आहेत. ज्याही विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन बाकी असतील असे सर्व विद्यार्थी आज रात्री बारा वाजेपर्यंत कॅप राऊंड थ्रीसाठी नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकतात. कोणत्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनची गरज आहे, कोणते विद्यार्थी या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकतात, या संदर्भाने आपण अगोदरच एक माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यानंतर जर आपण पुढील प्रोसेसचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ही नोटीस नंबर अठरा कॅप राऊंड थ्री संदर्भात आलेली होती. जर आपण ही नोटीस पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या नोटीसमध्ये ज्याही विद्यार्थ्यांना नव्यानं रजिस्ट्रेशनची गरज आहे त्या विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशनचा जो काही वेळ आहे तो देण्यात आलेला होता, पेमेंट करण्यासाठी वेळ, तसेच जे काही कलर डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी आठ ऑक्टोबर संध्याकाळी बारा वाजेपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. व जी काही आता एस एम एल लिस्ट असणार आहे ती आपल्याला उद्या मिळेल. या ठिकाणी तुम्ही तारीख पाहू शकता, नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ज्याही विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेले होते व ज्या विद्यार्थ्यांनी नव्यानं रजिस्ट्रेशन केलेले आहेत अशा विद्यार्थ्यांची एक combine S M L list उद्या पब्लिश होईल व त्यानंतर लगेचच कॅप राऊंड थ्रीसाठी जी काही सीट मॅट्रिक्स आहे ती पब्लिश होणार आहे. व दहा ऑक्टोबर पासून बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत विद्यार्थी कॅप राऊंड थ्रीसाठी चॉईस फिल करू शकतात व या राऊंडचे जे निकाल आहेत ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होतील. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. व ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी सोळा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये ते विद्यार्थी प्रवेश करू शकतात.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ह्या डेट्स आहेत. ह्या डेट्स तुम्ही लक्षात ठेवा व दिलेल्या वेळेनुसार आपापली राऊंड थ्रीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. जर तुम्हाला या अनुषंगाने आमची मदत हवी असेल, जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस किंवा बी डी एस या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जो तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क करू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.